महापालिकेत बेकायदेशीरपणे केलेल्या जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिलीय अधिकारी यांच्या नेमणुका तात्काळ रद्द करा. RTI सांगलीमार्फत महापालिका आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर. जनमाहिती अधिकारी आणि प्रथम अपिलीय अधिकारी हे कमीत कमी राजपत्रित अधिकारी असावेत असे असताना महाराष्ट्र शासनाच्या बऱ्याच विभागात, खुद्द महसूल विभागात आणि SANGLI, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या विविध विभागामध्ये कनिष्ठ लिपिक या स्तरावरचा कर्मचारी हा जनमाहिती अधिकारी म्हणून नेमले आहेत. यावर आक्षेप घेत सध्या नेमलेले तृतीय श्रेणी कर्मचारी आणि वरिष्ठ लिपिक अव्वल कारकून यांची केलेली जनमाहिती अधिकारी प्रथम अपिलीय अधिकारी निवड रद्द करण्यात यावी अशी मागणी RTI सांगलीकडून या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. तसेच कायद्यानुसार वरिष्ठ राजपत्रित अधिकाऱ्यांची जनमाहिती अधिकारी प्रथम अपिलीय अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात यावी. तसे न केल्यास या विभागांविरुद्ध नाईलाजास्तव न्यायपालिकेकडे दाद मागावी लागेल असा इशारा तानाजी रुईकर यांनी दिलेला आहे. आर्की रवींद्र चव्हाण, डॉक्टर ज्ञानचंद्र पाटील, कुमार कांबळे, याकूब मनेर, महावीर चौगुले, प्रशांत पाटील, संदीप पाटील, निहाल शेख यांच्यासह RTI कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.